नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघू शकताय, हा मक्काचा प्लॉट आहे आणि ह्याचे आपल्याला पूर्वी 3-4 व्हिडिओ ह्याचे आपण बघितलेले आहेत. ही लागण 3 जूनला केलेली आहे आणि 3 जूनला लागण केल्यानंतर ह्याला आळीसाठी इमामेक्टिन हमला हा पहिला स्प्रे झाला. नंतर ह्याला आपण बेसल डोस दिला की 24-24-0 आणि युरिया आणि झिंक टाकलं होतं. आणि नंतर पेरणीच्या वेळेस आपण 15-15-0 टाकलं होतं. नंतर टिंजरची फवारणी केल्यानंतर आपण डेलिगेटची पण ह्याला फवारणी घेतलेली आहे. आणि मध्यंतरी साधारणतः 25-30 दिवसांनी ह्याला फर्टिस्टार N21 आणि नेक्सा 28-28-0 ह्याचा पण आपण टॉनिक म्हणून वरून फॉलिअर स्प्रे दिला होता. तर आता साधारणतः आज आहे 17 जुलै, 3 जूनची लागण आहे मक्याची. ह्या पूर्वीपासून तुम्हाला ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ह्या प्लॉटमध्ये 2 एकराच्या प्लॉटमध्ये 6 पिशव्या टाकलेल्या आहेत. त्यामधले 3 पिशव्या ह्या मैको 3845 एक कॅप्सूल आणि 2 ॲडव्हान्टा 741. तर आपण आता सध्या मैकोच्या बाजूच्या ह्यामध्ये आपण उभा आहे. तर अतिशय उत्तम मका आहे. याचं मकाचं खोड पण मजबूत आहे. पानाची रुंदी म्हणाल तर अक्षरशः 8 पानं 8 बोटं बसत आहेत ह्या रुंदीमध्ये. तुम्ही बघू शकता हो का, हे बघा 8 बोटं बसतात, इतकी पानं रुंद झालेली आहेत आणि अतिशय उत्तम मका आहे. तर आता आपण दुसरा फॉलिअर स्प्रे ह्याला द्यायचा आपल्याला. तर दुसरा काय द्यायचा, तर दुसरा आपण ह्याला GA देणार आहोत आणि सोबत 13-40-13. तर आपण हे औषध कसं बनवणार आहोत आणि कसं देणार आहोत हे तो आपण बघूयात आता. ठीक आहे. तर अशा रीतीनं पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, ह्या GAचं सॉल्वंट तयार करून घेणार आहोत. आणि सॉल्वंट तयार झाल्यानंतर हे GA हे ड्रमला 4 ग्राम घेणार आहोत आपण आणि त्याप्रमाणे म्हणजे 200 लिटरच्या ड्रमला 4 ग्राम टाकणार आहोत आणि आपण ह्या मक्कीवरती आता स्प्रे देणार आहोत. तर स्प्रे झाल्यानंतर आपण बघूयात आता आता कसा रिझल्ट येतोय, काय रिझल्ट येतोय.